नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आषाढी वारीनिमित्त मी एक एकादशीचं एक अभंग छान म्हणणार आहे. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीसी. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा. घरी सासूचा सासरवास, नंदा जावा देते त्रास. घरी सासूचा सासरवास, नंदा जावा देते त्रास. वरुणी नवऱ्याचा वनवास, मांडीला दंगा, दंगा पांडुरंगा, मांडीला दंगा, दंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही धडा भरल्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही धडा भरल्या गंगा. सखूच्या ध्यान अंतरंगा, अनिला डोंगा, डोंगा पांडुरंगा, अनिला डोंगा, डोंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा. चंद्रभागे वाळवंटी, साधू संताची झाली दाटी. चंद्रभागे वाळवंटी, साधू संताची झाली दाटी. आतुरले मन तुझ्या भेटी, धावरे श्रीरंगा, रंगा पांडुरंगा, धावरे श्रीरंगा, रंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा. टाळ मृदुंगाची गाही, नाचती संत जनाबाई. टाळ आणि मृदुंगाची गाही, नाचती संत जनाबाई. पिता हा विठ्ठल रुक्माई, गातो अभंग, अभंग पांडुरंगा, गातो अभंग, अभंग पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा, सांगा पांडुरंगा. धन्यवाद.